भाजप पक्ष फक्त श्रीमंतांच्या बाजूने विचार करत असून गरिबाची त्यांना काहीच पर्वा नाही. काँग्रेस पक्षाने ज्या ठिकाणी सत्ता आली आहे त्या ठिकाणी दिलेल्या वचनाला आपली पूर्तता करत सर्वसामान्यांना न्याय, हाताला काम व खिशात दाम अशा प्रकारची संकल्पना राबवत गोरगरिबांच्या पाठीशी राहणारा पक्षमध्ये काँग्रेस पक्ष आहे. त्यासाठी आगामी खासदारकीच्या निवडणुकीत उत्तर कर्नाटकमधून आपला प्रतिनिधी लोकसभेत पाठवावा असे आवाहन डॉक्टर अंजली निंबाळकर यांनी केले. गर्लगुंजी येथे बुधवारी सायंकाळी जाहीर सभा झाली. या सभेत बोलताना डॉक्टर अंजलीताई निंबाळकर कडाडल्या व त्या म्हणाल्या.
तुम्हा सर्वांना परत एकदा विनंती करायला आज तुमच्या समोर आलेली आहे. पक्षाने कधीही गोरगरिबांचा, महिलांचा, युवकांचा विचार केलेला आहे आणि म्हणूनच जेव्हा दोन हजार तेवीस ला आम्ही तुमच्या समोर आलो होतो की तुम्हाला पाच गॅरंटी मिळवून देणार म्हणून, तेव्हा बऱ्याच ह्याच बीजेपीच्या लोकांनी सांगितलं ते फक्त प्रिंट केलेल्या गोष्टी येतो, ते काय कोणाला मिळणार नाहीत म्हणून. दहा वर्ष बीजेपी सत्तेत आहे वरती केंद्रामध्ये. बीजेपीचा प्रत्येक नेता म्हणतो आमच्याकडे बघू नका, त्यांना प्रधानमंत्री करायला बघा. मला सांगा, आपल्या गर्लगुंजी गावामध्ये प्रधानमंत्रींनी, मोदींनी किंवा आणि कोणी पण बीजेपीच्या नेत्यांनी काय काम केलेलं आहे आणि काय घातलेलं आहे? एक काम सांगू दे त्याने, एक काम दाखवू दे. आणि मी पाच वर्ष आमदार असताना गर्लगुंजीला काय केलंय ते पण मी कामं दाखवते. डोळ्यासमोरच आहे, सांग-, सांगायची आणि बोलायची गरज पण नाही. रस्ता दिसतोय तुम्हाला, मंदिर, शाळा पडलेली ती दिसतीये बांधलेली, दवाखाना दिसतोय, मंदिरांना बांधलेले मा-, देवीचं मंदिर आपलं जे लक्ष्मी मंदिर आहे त्याला हे केलेलं दिसतंय. हा आपण हा रस्ता जो बघतोय ते केलेलं दिसतंय. म्हणजे जेवढी कामं सांगेन, जवळजवळ पाच ते आठ कोटीची कामं फक्त गर्लगुंजी गावामध्ये दिलेली आहेत आमदार असताना. आणि हेच आता भाषण करत फिरतायत की काही काम केलं नाही, काही काम केलं नाही म्हणून. आज तर कोणतरी म्हणत होतं म्हणे लोंढ्याला गेलेले म्हणे हे बीजेपीचे लीडर, आणि म्हणे ते आमच्या तालुक्याचे नाहीत आणि त्यांनी काही विकास केला नाही. म्हणजे किती अंधारात पण काळा चष्मा घालायचा बघा. आपण डोळ्याचं ऑपरेशन केल्यावर स्पष्ट दिसू दे म्हणून काळा चष्मा घालतो, ह्यांनी स्पष्ट दिसणाऱ्या डोळ्यावर आंधळा दिसून बघायला लागलेत काळा चष्मा घालून. ज्यांना हॉस्पिटल दिसत नाही, गावातले रस्ते दिसत नाही, तालुक्यातले गव्हर्नमेंट ऑफिसेस दिसत, मोठं बस स्टँड जे बांधायला लागले ते दिसत नाही.
मध्ये की बघूया काय करते ताई आमदार होऊन म्हणून. आणि त्याला पाच वर्षातच मी बऱ्यापैकी प्रत्येक गावामध्ये फुल ना फुलाची पाकळी देऊन काम करून दाखवलेलं आहे. आणि म्हणूनच आज मला मान सन्मान जो तुम्ही लोकांनी दिलेला आहे तो कोणीही आजपर्यंत दिला नाही. आणि म्हणून मी अभिमानाने सांगते की खानापूर तालुका हा माझा तालुका आहे म्हणून. यशवंत भाऊने सांगितलं जगदीश शेट्टर म्हणून, मी म्हणते त्यांनी ज्यांचा प्रचार करायला लागले की आमच्याकडे बघू नका, वर बघा म्हणून, मला सांगा ते नरेंद्र मोदी कुठले आहेत ग? गुजरातले आहेत. आणि इलेक्शन लढतायत कुठनं? वाराणसीतनं, उत्तर प्रदेशमधनं. राहते तिकडं, लढते तिकडं. मग कोणाकडे बघून कोण बाहेरचा आणि कोण जवळचा आणि कोण लांबचा? सांगितलं ना दोन हजार चौदाला अकाउंट काढा, झिरो अकाउंट काढा, पंधरा लाख तुमच्या अकाउंटला येतील म्हणून. पंधरा पैसे आले का ग? हा, पंधरा पैसे येऊ दे मी म्हणते. तेच काँग्रेसने सांगितलं दोन हजार तुमच्या अकाउंटला घालणार. पहिल्या मीटिंग मध्ये गेले सहा महिने झाले दोन हजार रुपये घरातल्या मोठ्या स्त्रीच्या नावाने येत आहेत. अभिमान आहे. हजार रुपयाचा गॅस करून ठेवला, चारशेचा होता तर ती त्यांची मंत्री गॅस डोक्यावर घेऊन फिरली होती, आता का फिरत नाही? बाबा महाग झालेला आहे, काहीतरी कारणांमुळे महाग झालेला आहे म्हणते ती लोक. पाचशे रुपये देऊन तरी आमच्या सहकार्य करायला पाहिजे होतं, काही दिले? आणि आज दोन हजार आम्ही द्यायला लागलोय. काँग्रेस सरकार जेव्हा द्यायला लागले, प्रत्येक गोरगरिबाच्या घरात पाच किलो तांदूळ आणि उरलेल्या वरच्या पाच किलो तांदळाचे एकशे सत्तर रुपये तुमच्या अकाउंटला जेव्हा घालतात तेव्हा हे म्हणतात की काँग्रेस सरकार बायकांची दिशाभूल करायला लागले, बायकांना वाईट वळण लावायला लागले म्हणे. का? जेव्हा बाईच्या हातात पैसे येतात, मला सांग एकतरी बाईला वाईट वळण लागते का ग? ती काय करते? घर चालवायला, पोराच्या शिक्षणाला, नाहीतर कुठंतरी घरात आपल्या चार गोष्टी येऊ दे, नवीन फ्रीज येऊ दे, टीव्ही येऊ दे, घरातल्यांसाठी करते. तेच पुरुषांच्या हातात दोन हजार देऊन बघा. सगळ्या अशा परिस्थितीमध्ये जर गोर गरिबांसाठी कुठला पक्ष थांबलाय तर हा काँग्रेस पक्ष थांबलेला आहे, काँग्रेस सरकार थांबलेला आहे. आज प्रत्येक बाई गर्लगुंजीमधनं सौंदत्ती यल्लमाला फुकटात जाऊन येते की नाही सांग? पाच पैसे द्यावे लागत नाहीत. सगळी देवस्थानं करून यायला लागले बायका. इकडं सुट्टी पडली नाही की मी चालले देवाला करून, बॅग भरून पुरुष पण मंडळी तेवढाच साथ साथ देऊन की हो बाई जा जाऊन बघून ये, संधी मिळाली आहे तर जाऊन बघून ये म्हणून सांगायला लागले. ग्रहज्योतीमध्ये शून्य बिल आलंय. कोणाला एखाद दुसऱ्याला दोनशे युनिटच्या वर लाईट जात असेल तर दोन रुपये कुठे, पाच रुपये कुठे, तीन रुपये बिल यायला लागलंय.
हा, मग ह्या तीन योजना जेव्हा सगळ्यांना घरातल्या पूर्ण कुटुंबाला मिळत असतील, साडेचार ते पाच हजार जवळजवळ तुमच्या अकाउंटला महिन्याला घर बसल्या पडतात. कोण देतंय मला सांगा. आज मी त्यांना इथं गर्लगुंजीमध्ये मंदिरासमोर येऊन चॅलेंज करायला लावते. सांगा तुमचं काम आणि आमचं काम बघा. आम्ही गोरगरिबांसाठी काम केलेलं आहे, बायकांसाठी काम केलेलं आहे, ह्या पोरांना काम मिळू द्या म्हणून काम केलेलं आहे. आज रोजगार योजनेसारख्या रोजगार योजनेमुळे पैसे थोडे तरी घरात येतात आपल्या. कोरोनामध्ये काय झालं होतं, किती जणांनाही रोजगार मिळालो, त्यांनी आपलं घर चाललं होतं. लक्षात आहे की नाही? आता त्याच योजने रोजगार योजनेचं केंद्रामध्ये जर काँग्रेसचं सरकार आलं तर जे तुम्हाला दोनशे तीनशे रुपये आता मिळतात त्याचे चारशे रुपये मिळणार म्हणून पण केंद्रामध्ये एक सरकारने सांगितलेलं आहे. शंभरनी का कमी केले पैसे? आम्ही वाढवायला लागलोय. गरिबांना राहू दे, महाग झालंय, डाळ डाळ असू दे, तेल असू दे, मीठ असू दे, दही असू दे, तूप असू दे. तूप तर आम्हाला बघायलाच मिळत नाही, ते तर सोडूनच द्या. पोरांच्या दुधाला जीएसटी लावली आहे ह्यांनी. दूध तीस रुपये चाळीस रुपये अर्धा लिटर झालेलं आहे, अर्धा लिटर साठ रुपये लिटर. पोराच्या ह्यांना शाळेत दूध द्यायला लागलं तर ह्यांनी सांगा मला काय चुकीचं करते काँग्रेस सरकार आणि काँग्रेस पक्ष? म्हणजे गोरगरिबांनी गरीबच राहायचं आणि ह्यांनी श्रीमंतांचे पैसेच भरत राहायचं, कर्ज त्यांची माफी करायची. आणि आमच्या इथे बँका ह्यांच्या कॉर्पोरेट बँका असताना, सौहार्द बँका असताना एक महिना दहा दिवस जर लेट झाला पैसे वसूल करायला तर एजंट घरात येऊन बसतोय. देते देतेत की नाही पैसे देते. ह्यांच्याच कॉर्पोरेट कॉपरेटिव्ह बँक्स मध्ये तुम्ही काढलेत लोन कितीतरी बँकातलं, येतेत की नाही? एक हजार जर महिन्याला आज कमी जास्त रे पुढच्या महिन्यात भरतो म्हणलं तर एजंट लोक गाडी घेऊन लगेच तुमचा टीव्ही घेऊन जातो, सामान घेऊन जातो, हे करतो ते करतो करून धमक्या द्यायला येते. तेव्हा काय करायचं मग? कुठं जातंय सगळं मग? म्हणून सांगते, परत एकदा सांगते, काँग्रेस पक्षाने पाच गॅरंटी तुम्हाला बोलेल सांगेल तसं दिलेल्या आहेत. या पाच गॅरंटीचा उपयोग तुम्ही तुमच्या संसारासाठी, पोराबाळांसाठी करताय. त्याच्यामुळे पुरुषाला पण दोनशे रुपये मागायची पण वेळ येत नाही आणि त्यांना पण द्यायची वेळ येत नाही. किती किती महिन्यांपासून बायकांनी मागितलंय का दादांकडे, दादा मला खरं घरात भाजी आणायला पैसे नाहीत म्हणून जरा शंभर रुपये तरी दे म्हणून? नाही मागायची वेळ आलेली आहे. त्यांची पण जबाबदारी घेतलेली आहे, तुमची पण घेतलेली आहे, पोराबाळांच्या शिक्षणाची घेतलेली आहे, आरोग्याची घेतलेली आहे. मग मला सांगा, येणाऱ्या सात मेला कोणाला मत घालायचं आपण? बघूया कोणाला, बघूया.
सगळे जवळजवळ मी सांगते तुम्हाला आई दादांनो, चौदा कोटी रुपये, कोटी म्हणलं तर माझी जीभ पण वळेना गेलाय. शंभर मध्ये शे मध्ये खेळणारे आपण, लाख बोलायला पण शून्य किती येत आहेत मोजावे लागते, कोटींचे शून्य तर हिशोब करायला जमतच नाही. चौदा कोटी रुपये सत्तर हजार बायकांना तालुक्यातल्या दर महिन्याला काँग्रेस सरकार द्यायला लागलंय. सांग मला, या सत्तर हजार बायकांनी तरी उभं राहायला पाहिजे की नाही? पाठीशी राहायला पाहिजे की नाही? जो आपल्या घराला देतो, आपल्याला देतो, त्या पक्षावर उभं राहायला पाहिजे की नाही? आणि त्या सत्तर हजार बायकांनी पदर खोचून कुंकवाला पण सांगितलं पाहिजे की नाही? पोरा बाळांना पण सांगितलं पाहिजे की नाही? तुमचा जर हाताचा पैसे वाचवायला लागले त्या हाताबरोबर तुम्ही पण मत घातलं पाहिजे. मग सत्तर गुणिले दोघांचं नवरा बायकोंचं मत झालं तर एक लाख चाळीस हजार तालुक्यातनं घर बसले पडले पाहिजेत की नाही सांगा? काँग्रेसला मतदान हक्काने मागायला का लागलंय? काम केलंय तसं म्हणून मागायला लागलंय. खोटं बोलून पंधरा लाख घालतो, गॅस फुकटात देतो, त्याचं लोन फेडत बसतो, हे करतो, बाहेर नाही हे आणि नवीनच ह्यांचं काँग्रेसनी काय केलंय म्हणूनच सांगते, काय केलंय सांगतो आम्ही, दिसतंय डोळ्यासमोर. तुम्ही काय केलंय सांगा. वर्ष झालं आता आमदारकीच्या इलेक्शनला, काय केलंय वर्षात? फुटलंय नारळ कुठं? हा, न चुकता तुम्ही सगळ्यांनी पहिला घरातनं उठलं की सकाळी मतदान करायला जायचं आहे. आपला हातच आपल्याला वाचवू शकतोय. आपल्या आपल्या पोराबाळांना, नवऱ्यांना, भावांना, वडिलांना समजून तुम्ही सांगितलं, घर बसल्या जर काय होत असेल तर काँग्रेसमुळे होतंय. बाहेर राबायचा हात आपल्याला पोटाला आहे म्हणून आपण जगू शकतो, एवढं लक्षात ठेवा. तालुक्याचं नाव, पूर्ण उत्तर कन्नड जिल्ह्याचं नाव दिल्लीमध्ये बोलून दाखवणारच तुमच्या आशीर्वादाने, एवढं सांगून माझे दोन शब्द इथे.
तरी सुद्धा या कॉर्नर सभेसाठी उपस्थित या अभ्यर्थी म्हणजे आपण उमेदवार म्हणतो मराठीमध्ये, अशा सर्वांच्या आमच्या मार्गदर्शक ज्यांनी खानापूर तालुक्याला कमीत कमी बाराशे ते पंधराशे कोटीचा फंड आणून भरपूर अशी कामं केली. आपल्या गावामध्येच मगाशी सांगितल्याप्रमाणे चार कोटी पंच्याण्णव म्हणजे पाच कोटीचा एक रस्ता, जवळपास पन्नास ते साठ लाखाचे शाळेचे बिल्डिंगसाठी, आपल्या गावातले जे काही आता रस्ते झालेले आहेत, सीसी रस्ते अथवा हे सगळं, त्याच्यासाठी एक कोटी रुपये. आपल्या दवाखान्यासाठी सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. दवाखाना सीएचसी ह्यो बाहेरच्या गावाला जाणार होता, ताईंच्याकडे पाठपुरावा केल्यानंतर तो आपल्या गावामध्ये आलेला आहे. अशी भरपूर अशी कामं त्यांनी केलेली आहेत. परतही त्यांनी फंड आणत आहेत. आता त्यांनी पदावर नसताना सुद्धा भरपूर अशी कामं केलेली आहेत. आणि अडचणीच्या कामाला त्यांनी कायम आपल्या बरोबर असतात. अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई, आपण सर्वांनी ताईंच्या बरोबर राहायला पाहिजे का नको? ताईंचं चिन्ह काय आहे? सर्वजण मतदान करणार? तुम्ही फक्त.